सोलापूर महानगरपालिकेची प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. प्रत्येकी चार सदस्यांचे एकूण सव्वीस प्रभाग असून ही प्रभाग रचना करताना कोणतीही प्रगणक गट फोडण्यात आलेले नाहीत. प्रभाग रचना दोन हजार सतराची जैसे थे ठेवल्याने ही प्रभाग रचना सत्ताधारी भाजपसाठी फायदेशीर असल्याची चर्चा आहे. भाजपचे अनेक नगरसेवक या रचनेमुळे सेफ झोनमध्ये गेले आहेत. त्यामुळे सत्तेत असूनही शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार यांची कोंडी होण्याची शक्यता आहे. दोन हजार सतरामध्ये चार प्रभाग सदस्य रचना भाजपसाठी फायदेशीर ठरली होती. भाजपचे तब्बल एकोणपन्नास नगरसेवक निवडून आले होते, तर शिवसेना एकवीस, काँग्रेस चौदा, एम I am नऊ, राष्ट्रवादी आणि बसपचे प्रत्येकी चार, माकपचा एक असे संख्याबळ होते. प्रभाग रचना अनुकूल असल्यानं भाजपच्या आजी माजी नगरसेवकांच्या चेहऱ्यांवर आनंद व्यक्त होत आहे. भाजपसाठी शहरातील वातावरण पोषक आहे. पूर्वी दोन आमदार होते, आता शहर मध्य विधानसभा मतदारसंघातही भाजपचा आमदार झाल्याने भाजपची ताकद वाढली आहे. महापालिकेवर भाजपची एकाहाती सत्ता स्थापना करण्याची व्यूहरचना आखली जात आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या निवडणुकीत कस लागण्याची शक्यता आहे.